पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या तेजस्विनी आणि निकिता या सख्ख्या बहिणी पोलीस खात्यामध्ये भरती झाल्या आहेत. त्यामुळे गावकऱ्यांनी दोघी बहिणींची सवाद्य मिरवणूक काढली. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या उमेश जाधव यांना पाच मुली आहेत. त्यापैकी मोठी मुलगी तेजस्विनी ही सन दोन हजार एकोणीस साली रत्नागिरी पोलीस दलात भरती झाली. तिनं लहान बहीण निकिता हिला पोलीस भरतीसाठी मार्गदर्शन केलं. निकितानं एक वर्ष खडतर मेहनत घेतली. नुकत्याच जाहीर झालेल्या मुंबई पोलीस भरतीच्या निवड यादीत निकिताचा समावेश आहे. सख्ख्या बहिणींना पोलीस दलात नोकरीची संधी मिळाली आहे. यानिमित्त गावकऱ्यांनी त्यांची सवाद्य मिरवणूक काढली. आई वडिलांसाठी आम्ही मुलग्याची भूमिका पार पाडत असल्याचं निकिताने सांगितलं.
माझी बहीण गेले दोन तीन वर्ष झालं जॉईन झाले रत्नागिरी पोलीसमध्ये. तिचे तिचा आदर्श घेऊन मी ह्या वर्षी मुंबई पोलीसमध्ये भ भरती झालं आणि तिचं यामध्ये भ मोठं सहकार्य लाभलं. माझ्या आईवडिलांचं पण मला मोठं सहकार्य लाभलं यामध्ये आणि तिचा आदर्श घेऊन मी मुंबई पोलीसमध्ये भरती झालो.